विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आपण स्कॉलरशिप परीक्षेतील इंग्रजी विषयामध्ये Homophones या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, Homophones म्हणजे काय ते अगोदर आपण समजून घेऊया. या ठिकाणी होमो, होमो म्हणजे समान आणि फोन्स म्हणजे उच्चार. ज्या शब्दांचे उच्चार समान असतात त्या शब्दांना म्हणायचं Homophones. आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये आपण म्हणताना उच्चार समान आहेत इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्या शब्दांचे स्पेलिंग मात्र भिन्न असतात आणि शिवाय त्यांचे अर्थसुद्धा भिन्न असतात, वेगवेगळे असतात. फक्त उच्चार मात्र त्यांचे सेम असतात. आज आपण या ठिकाणी 50 शब्दांचा, Homophones शब्दांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. त्यांना मराठीमध्ये म्हणता येईल समस्वरी शब्द, की ज्यांचा उच्चार सारखा आहे त्यांना आपण म्हणायचं आहे Homophones. या ठिकाणी पहा, काही होमोफोन्सची उदाहरणं दिलेली आहेत. यामध्ये पहिला शब्द दिलाय पहा, या ठिकाणी दिलाय पहा, बेअर, बेअर. आता पहिला बेअर जो अर्थ शब्द आहे त्या शब्दाचा अर्थ होतो उघडा आणि दुसरा जो बेअर शब्द आहे त्या बेअर शब्दाचा अर्थ होतो अस्वल. या ठिकाणी लक्षात घ्या, बेअर, बेअर या दोन्हींचे स्पेलिंग वेगवेगळे आहेत, त्यांचे अर्थसुद्धा भिन्न आहेत, मात्र त्यांचा उच्चार मात्र एक आहे. दोन्ही ठिकाणी आपण बेअर म्हणतो. अशा प्रकारे आपण आजचे हे शब्द पाहूया. चला पहिल्यापासून पाहूया. बेअर, बेअर, उघडा, अस्वल. पेअर, पेअर, पेअर म्हणजे जोड आणि दुसरा पेअर म्हणजे नाशपती, फळ असतं पहा. त्यानंतर सी, सी. पहिला सी आहे त्याचा अर्थ होतो समुद्र, दुसरा सी आहे त्याचा अर्थ होतो पाहणे. त्यानंतर पहा सन, सन, उच्चार सेम आहे. पहिल्या सनचा अर्थ होतो सूर्य, दुसरा सन जो आहे त्याचा अर्थ होतो मुलगा. त्यानंतर राईट, राईट. पहिला जो शब्द आहे राईट त्याचा अर्थ होतो बरोबर आणि दुसऱ्या राईटचा अर्थ होतो लिहिणे. त्यानंतर नाईट, नाईट. पहिला नाईट म्हणजे रात्र आणि दुसरा के ॲड केलेला जो शब्द आहे त्याचाही उच्चार नाईट होतो, परंतु त्याचा अर्थ होतो योद्धा. त्यानंतर ब्ल्यू, ब्ल्यू. पहिला ब्ल्यू निळा, दुसरा ब्ल्यू फुंकले, ब्लोचा भूतकाळी रूप आहे. त्यानंतर फ्लावर, फ्लावर. पहिला फ्लावर आहे त्याचा अर्थ होतो फूल आणि दुसरं फ्लावर आहे त्याचा अर्थ होतो पीठ. आपण जे धान्य दळून आणतो ना गिरणीतून, ते जे असतं त्याला म्हणतात पीठ. आता मेल, मेल. पहिला मेल आहे त्याचा अर्थ होतो पत्र. दुसरा मेल शब्द आपण उच्चारला त्याचा अर्थ होतो पुरुष. त्यानंतर पहा पीस, पीस. पहिल्या पीसचा अर्थ होतो शांतता, दुसऱ्या पीसचा अर्थ होतो तुकडा, पीस ऑफ केक आपण म्हणतो केकचा तुकडा तसं. त्यानंतर पहा वीक, वीक. पहिला वीक अशक्त, दुसरा वीक आठवडा. त्यानंतर वन, वन. पहिला वन म्हणजे एक आणि दुसरा वन म्हणजे जिंकले. त्यानंतर पहा आवर, आवर. पहिला आवर म्हणजे तास आणि हा आवर म्हणजे आमचे. त्यानंतर पहा होल, होल. पहिला होल आहे त्याचा अर्थ होतो पूर्ण आणि दुसरा होल आहे त्याचा अर्थ होतो भोक किंवा छिद्र. त्यानंतर दियर, दियर. पहिला दियर आहे त्याचा अर्थ होतो त्यांचे, दुसरा दियर आहे त्याचा अर्थ होतो तिथे. त्यानंतर टो, टो. आता पहिला टो आहे त्याचा अर्थ होतो बोट, आपल्या हाताचं किंवा पायाचं बोट असतं त्याला म्हणतात टो. आणि दुसरा टो आहे त्याला म्हणतात ओढणे. त्याच्यानंतर पहा नो. नो म्हणजे नाही आणि नो म्हणजे माहीत असणे. त्यानंतर प्लेन, प्लेन. प्लेन म्हणजे साधा आणि दुसरा प्लेन म्हणजे विमान. त्यानंतर मीट, मीट. पहिला मीट मांस आणि दुसरा मीट त्याचा अर्थ होतो भेटणे. त्यानंतर अलाउड, अलाउड. पहिला अलाउड त्याचा अर्थ होतो मोठ्याने, दुसरा अलाउड त्याचा अर्थ होतो परवानगी. त्यानंतर डिअर, डिअर. पहिला डिअर आहे त्याचा अर्थ होतो हरिण आणि दुसरा डिअर आहे, स्पेलिंग भिन्न आहे पहा, त्याचा अर्थ होतो प्रिय. त्यानंतर रोड, रोड. तर पहिला रोड जो आहे त्याचा अर्थ होतो रस्ता आणि दुसरा रोड आहे त्याचा अर्थ होतो प्रवास केला, राईडचा भूतकाळ पाहतो. त्यानंतर स्टेअर, स्टेअर. पहिला स्टेअर जो आहे STARE त्याचा अर्थ होतो टक लावून पाहणे आणि दुसरा स्टेअर आहे त्याचा अर्थ होतो जिन्याच्या पायऱ्या. त्यानंतर वेदर, वेदर. पहिला वेदर जो आहे त्याचा अर्थ होतो हवामान आणि दुसरा वेदर आहे त्याचा अर्थ होतो की नाही. ते आपण उभयान्वयी अव्यय म्हणून सुद्धा त्याचा वापर केला जातो. त्यानंतर सेल, सेल. पहिला सेल आहे त्याचा अर्थ होतो नौका चालवणे, वल्हवणे आणि दुसरा सेल आहे त्याचा अर्थ होतो विक्री. नंतर बाय, बाय. पहिला बाय आहे त्याचा अर्थ होतो खरेदी करणे आणि दुसरं बाय आहे त्याचा अर्थ होतो जवळ, म्हणजे प्रेपोजिशन आहे बाय.
त्यानंतर प्रिन्सिपल, प्रिन्सिपल. फार थोडा फरक आहे पहा, फक्त इकडे PAL आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये PLE असं आहे. तर पहिलं जे आहे प्रिन्सिपल, त्याचा अर्थ आहे मुख्याध्यापक आणि दुसरा प्रिन्सिपल आहे त्याचा अर्थ आहे तत्व. त्यानंतर ब्रेक, ब्रेक. पहिलं ब्रेक आहे ते म्हणजे ब्रेक. ब्रेक म्हणजे थांबवणे. आपण गाडी थांबवण्यासाठी जे वापरतो त्याला आपण ब्रेक म्हणतो. आणि दुसरं ब्रेक आहे त्याचा अर्थ होतो तोडणे. त्यानंतर सीन, सीन. पहिलं सीन आहे SCENE, त्याचा अर्थ होतो दृश्य आणि दुसरा अर्थ सीन जे आहे त्याचा अर्थ होतो पाहिले. राईट, राईट. पहिलं जे राईट आहे त्याचा अर्थ होतो योग्य आणि हा राईट जो आहे त्याचा अर्थ होतो विधी. त्यानंतर हेअर, हेअर. पहिला हेअर त्याचा अर्थ होतो केस, दुसरा हेअर त्याचा अर्थ होतो ससा. त्यानंतर सो, सो म्हणजे म्हणून आणि हे सो म्हणजे शिवणे. त्यानंतर सम, सम. पहिला सम काही, दुसरा सम बेरीज. बी, बी. तर या ठिकाणी पहा, पहिला बी आहे त्याचा अर्थ होतो असणे, ते व्हर्ब आहे आणि हे बी जे आहे त्याचा अर्थ होतो मधमाशी, बी. त्यानंतर स्टेशनरी, स्टेशनरी. पहिलं स्टेशनरी आहे त्याचा अर्थ होतो स्थिर. त्याच्यामध्ये NARY असं वापरलंय पहा शेवटी आणि इकडे मात्र NERY असं वापरलंय. हा स्टेशनरी याचा अर्थ होतो लेखन साहित्य. स्टेशनरीची दुकानं असतात पहा, त्याच्यामध्ये आपल्याला लेखन साहित्य मिळतं. त्यानंतर सेल, सेल. या ठिकाणी पहिला सेल आहे त्याचा अर्थ होतो कोठडी. तुरुंगामध्ये जी खोली असते त्याला म्हणतात सेल. त्यानंतर दुसरा सेल आहे त्याचा अर्थ होतो विकणे. त्यानंतर सेंट, सेंट. पहिला सेंट आहे तो पाठवले. सेंड हे जे व्हर्ब आहे, क्रियापद, त्याचं भूतकाळी रूप आहे सेंट. आणि दुसरा सेंट आहे SCENT, त्याचा अर्थ होतो सुगंध. त्यानंतर फेअर, फेअर. पहिला फेअर आहे FAIR, त्याचा अर्थ होतो जत्रा आणि दुसरं जे आहे FARE, त्याचा अर्थ होतो प्रवास भाडे, फेअर. पुढे आयडल, आयडल. पहिला आयडल म्हणजे आळशी आणि दुसरा आयडल म्हणजे मूर्ती. देवाची जी मूर्ती असते ना त्याला म्हणतात आयडल. पुढे वेट, वेट. पहिला वेट आहे त्याला म्हणायचं थांबणे आणि दुसरा वेट आहे त्याचा अर्थ होतो वजन. आपण म्हणतो किती वेट आहे तुझं, वेट म्हणजे वजन. त्यानंतर हील, हील. पहिलं हील म्हणजे टाचा. आपल्या पायाचा जो भाग असतो तळपायाचा त्याला म्हणायचं हील, तो टाच या अर्थाने. आणि दुसरा हील आहे त्याचा अर्थ होतो बरे करणे. डॉक्टरांचे जेव्हा आपण मेडिसिन घेतो तेव्हा हिलिंग होतं पहा, बरं वाटतं आपल्याला.
त्यानंतरचा पुढचा शब्द पहा या ठिकाणी टेल, टेल. पहिली टेल, पहिला जो शब्द आहे त्याचा अर्थ होतो गोष्ट आणि दुसरा टेल आहे त्याचा अर्थ होतो शेपूट. त्यानंतर रिंग, रिंग. तर रिंग पहिला शब्द आहे त्याचा अर्थ होतो अंगठी, आपल्या बोटात घालायची, आणि त्यानंतर रिंग याचा अर्थ होतो पिळणे. त्यानंतर पहा मेड, मेड. मेड म्हणजे तयार केले, मेकचा भूतकाळ, मेक व्हर्ब जे आहे ना तयार करणे, त्याचा भूतकाळ होतो मेड. आणि दुसरा मेड आहे त्याचा अर्थ होतो नोकरानी. त्यानंतर डाय, डाय. तर पहिलं डाय जे आहे DIE, त्याला म्हणायचं मरणे, त्याचा अर्थ काय होतो मरणे. आणि दुसरं डाय आहे ते रंगवणे. पहा ज्यांचे केस पांढरे झाले ते लोक डाय करतात, म्हणजेच केस रंगवतात, त्या अर्थाने तो डाय शब्द आहे. त्यानंतर वेस्ट, वेस्ट. पहिला वेस्ट आहे त्याचा अर्थ होतो कमरेचा भाग, आपल्या शरीराचा अवयव. आणि हा जो भाग आहे वेस्ट, त्याचा अर्थ होतो वाया घालवणे. आपण जेवताना प्रमाणातच अन्न घेतलं पाहिजे, उरलेलं अन्न काय होतं वेस्ट जातं. हा जो शब्द आहे वेस्ट, तो हा आहे वेस्ट, वाया घालवणे. त्यानंतर वूड, वूड. पहिला वूड आहे तो करेल, विलचा भूतकाळ आहे, त्या वूड हे मोडल व्हर्ब आहे पहा वूड. त्यानंतर इथे यल सायलेंट आहे वूडमध्ये. दुसऱ्या वूडमध्ये डबल ओ आहे, त्याचा अर्थ होतो वूड म्हणजे लाकूड किंवा जंगल या अर्थाने सुद्धा वापरला जातो तो शब्द. त्यानंतर एट, एट. एट म्हणजे खाल्ले, ईटचा भूतकाळ आहे आणि एट म्हणजे संख्या 8. त्यानंतर मेल, MALE, mail म्हणजे पुरुष आणि MAIL mail म्हणजे पत्र. त्यानंतर 50वा शब्द आपण या ठिकाणी पाहतोय पहा पीस, पीस. पहिला पीस म्हणजे शांतता आणि दुसरा पीस म्हणजे भाग. आपण म्हणतो पीस ऑफ अ केक, केकचा तुकडा, त्या अर्थाने या ठिकाणी शब्द आहेत. तर मित्रांनो आज आपण हे Homophones पाहिलेले आहेत. आता मला असं वाटते तुम्हाला या प्रकारचे Homophones तुम्ही काय करायचे आहेत, लिहून काढायचे आहेत आणि तुमच्या पुस्तकामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला असे Homophones मिळतील, समस्वरी शब्द किंवा ज्यांचा उच्चार सेम आहे परंतु त्यांचं स्पेलिंग आणि त्यांचा अर्थ मात्र भिन्न आहे, अशा शब्दांची तुम्ही यादी करायची आहे. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 50 शब्दांची यादी मी तयार करून दिलेली आहेच, आणखी शब्दांची यादी तुम्ही कलेक्ट करायची आहे, म्हणजे तुमचा Homophonesचा जो भाग आहे तो आणखी पक्का व्हायला मदत होईल. ठीक आहे, thank you. पुन्हा भेटू.